Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
तर आम्ही निमकरंज आणि भीमसेन कापूर वापरून तो त्याला म्हणजे जागेवर टिपका वाळलेला आहे.
जिथं Rama Agrotech चालू आहे तिथं सर 100+ सिटिंग आहे आणि जिथं Rama Agrotech नाही आहे तिथं 70 पण बागा फेली. रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, मी संतोष बाचकर, Rama Agrotech प्रतिनिधी. तर मित्रांनो, आज आपण अशा ठिकाणी उभा आहे, यांनी मागच्या वर्षीपासून सलग 2 वर्षापासून आपल्या इथं Rama Agrotechचं शेड्यूल चालू आहे. तर आपल्यासोबत शेतकरी आहेत राजेंद्र जिजाराम मुसमाडे. तुमची ह्या तमाम महाराष्ट्रातल्या डाळिंब बागायतदारांना एक ओळख करून द्या आणि Rama Agrotech ठेवलेला तुम्ही विश्वास आणि आत्मविश्वास हे शेतकरी बांधवांना सांगा. छोटीशी तुमची ओळख.
माझं नाव राजेंद्र जिजाबा मुसमाडे. आम्ही Rama Agrotechच्या प्रोडक्ट मागच्या वर्षी तो 2 महिन्याच्या पिरियडनंतर सुरू केला, तर त्याचा रिझल्ट आम्हाला खूप चांगल्या प्रकारे आला. आणि आम्ही ज्यावेळेस आम्हाला थोडा टिपका जाणवला बा त्याला आला, तर आम्ही निमकरंज आणि भीमसेन कापूर वापरून तो त्याला म्हणजे जागेवर टिपका वाळलेला आहे.
एक
आमचे 1.5 एकर क्षेत्र आहे, 650 रोपं आहेत आपले.
मित्रांनो, मागचा यांचा पहिला बार होता, 13 महिन्यामध्ये झाडं धरली होती आणि त्यांनी धरू का नको धरू का नको अशा नियोजनाने झाडं धरली आणि नंतर दुर्दैवाने सुरुवाती शेवटच्या काळामध्ये हार्वेस्टिंगच्या 1-2 महिने अगोदर तेल येण्याचा थोडा इथं प्रादुर्भाव जाणवला. त्यानंतर आपण निमकरंज कापूरच्या वेळोवेळी 1-2-3 स्प्रे काढले आणि 8 दिवसामध्ये त्याला कंट्रोल आणि कव्हर केला.
कव्हर केलं.
त्याच बारामध्ये तुमचे पैसे किती झाले मागच्या बारामध्ये?
9.5 लाख रुपये झाले आमचे ते.
म्हणजे अपेक्षित पण नसतं का एवढं,
अपेक्षा आमचं 2-3 लाखाचं टार्गेट होतं, पण आमचे खूप पैसे झाले. म्हणजे
खूप पैसे झाले. आणि मग त्यांनी असं नियोजन केलं की जे आता बाकीच्या कंपन्याचं आपलं औषध वापरतो, पण इथून पुढं ह्यानी आपल्याला जर सगळ्यात मोठा रोग कंट्रोल झाला, इथून पुढं जे नियोजन करायचं आपल्याला ते सगळं Rama Agrotechच द्यायचं. आणि किती वर्षापासून आज या बागेवर आपल्याला 100, 125, 150 सीटिंग दिसतं, तर हे कशामुळं आणि किती दिवसापासून आपण इथं औषध वापरू राहिलो
हां, आपण रेस्टिंग पिरियडलाच म्हणजे पूर्ण.
चालू केले?
हां,
रेस्ट पिरियडला तुम्ही काय नियोजन केलं, म्हणजे कशा पद्धतीने नियोजन केलं?
मग जसा बाग रेस्ट पिरियड हा आपण बाग बाय हा
रेस्ट पिरियडला सुरुवातीला शेड्यूल म्हणजे बाग खाली झाल्यानंतर लगेच खत भरून त्याला एक महिना पाणी दिलं. मग सरांनी आम्हाला बायोसमृद्धी, डाळिंब स्पेशल, सृष्टी याचे डोस दिले दोन.
दोन पाणी बंद करायच्या अगोदर बायोसमृद्धीचे 2 डोस दिले ते. त्याच्यानंतर आपण 2 पाणी दिले आणि 2 पाणी दिल्यानंतर पूर्ण बागेचं बाग पाणी बंद केलं.
किती डोस दिले तुम्ही?
दोन डोस दिले
2
2 डोस.
रेस्ट पिरियडमध्ये आणि नंतर आता परत 4 डोस झाले आता.
आणि बाकीचं काय नाही? 4 डोस झाले
हो.
हो, पहिलं पाणी फोडल्याच्या नंतर आपण याला काय केलं होतं, आता मित्रांनो तुम्हाला सगळ्या ह्या बागेची हकीकत सुरुवातीपासून सांगतो, पहिल्या पाण्यापासून हिचं नियोजन सांगतो.
टोटल.
पहिलं पाणी आपलं 26 फेब्रुवारी, 26 फेब्रुवारीला आपण याला काय केलं, सुरुवातीला फक्त रूट मॅजिक सोडलं. रूट मॅजिक सोडल्याच्या नंतर एक 4 दिवसांनी फॉस्फरिक ॲसिड रूट मॅजिक परत दुसरा डोस दिला. त्याच्यानंतर मायकोरायझा आणि बायोक्रांती हा तिसरा डोस. आणि मग चौकीमध्ये बाग थोडा यायला असल्यामुळे आणि शेंड्याचा थोडा मारा जास्त निघल्यामुळे बायोसृष्टी दिलं. मग त्या याने शेंडा आपला थोडा थांबून राहील आणि कळीचा स्ट्रोक वाढवायचा म्हणून आपण Rama Agrotech कंपनीचं बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल, जेणेकरून काय झालं काय ह्या ज्या आपल्या जे कळ्या निघल्या चौकीतून त्या सगळ्यांचे स्ट्रोक मोठी झाली. आता जे आपले स्ट्रोक आहे हे खालचे तसे आणि वरचे पण शेंड्याचे तसेच आहे.
सगळे सारखेच आहे.
सगळे
हा, ह्या ज्या परिसरामध्ये बाग आहे, आता शेतकरी बांधवांचं काय होतं, सुरुवातीचा जो खोडाचा माल आहे तो मोठा निघतो आणि शेंड्याचा माल छोटा
शेंड्याला बारीक
बारीक.
छोटा होतो.
होतो. हो,
पण ह्या बागेमध्ये आपल्याला तसं दिसतं का कुठं?
नाही, सगळं सारखं आहे.
नाही, तसं नाही. शेंड्याचा आणि खोडाचा माल सगळा सारखाच आहे.
सगळा सारखा जे
प्रोडक्ट बद्दल काय सांगताल मला? कसं कसं वाटलं, काय काय म्हणजे फरक काय काय बघत गेला तुम्ही,
प्रोडक्टचा रिझल्ट 100%. निमकरंज तेलासाठी म्हणजे 100% त्याचा रिझल्ट आहे.
रिझल्ट आहे.
हो, निमकर
काय अनुभव घेतला तुम्ही?
टिपका म्हणजे लगेच कंट्रोल, 4-5 दिवसात टिपका जागेवर वाळला होता आमचा.
म्हणजे टिपका तेल्या एकदम 4 दिवसात तेल्याचं म्हणजे फळ डायरेक्ट वाळून जातं डायरेक्ट ते.
हां बरं, आता म्हणजे मी जे सांगायच्या अगोदर सगळं शेड्यूल तुम्हाला माहिती आहे. आता कोणतं औषध सोडलं पाहिजे हे मी तुम्हाला सांगतो की तुम्हीच मला सांगता की नाही आपल्याला आता हे औषध सोडायचं, पूर्ण एकदम तोंड पाठवून गेले.
हो
आता काय काय करायचं म्हणजे मित्रांनो, शेतकरी बांधवांना 1-2 वेळा जरी आपण ढोस वगैरे ॲप्लिकेशन चालू केलं, शेड्यूल डायरेक्ट तोंड पाठवून जातं.
हो, सगळं पाठवलं.
आणि अवघड आहे का सोपं आहे?
सोपं आहे एकदम.
एकदम सोपं आहे.
हो,
म्हणजे बाकीच्या आता काय म्हणतात डाळिंबाला याची त्याची बाकीच्या बऱ्याच गोष्टींची गरज असते, पण एक ठराविक जर तुम्ही कॅल्क्युलेशन करून जर ठराविक आणि चांगलं प्रोडक्ट जर काढलं तर ते Rama Agrotechचे आहे का नाही? आता याच्यामध्ये तुम्ही समाधानी किती?
आम्ही 100%
आम्ही एकदम समाधानी 100%.
100% समाधानी आहे. पंचकृषीमध्ये पण आपल्या अशा बागा नाहीत.
बाग नाही.
तुम्ही मित्रांनो हे का दिसतं, ह्या बांधवांनी विश्वास ठेवला, आत्मविश्वास, आणि सलग 2 वर्षापासून इथं आपलं नियोजन चालू आहे. हे नियोजनाच्या माध्यमातूनच आपलं आज हे फळं दिसू राहिले.
किती वर्षाचा बाग आहे सर?
आपला आता 2.5-2.75 वर्षाचा आहे.
3 वर्षाचं. म्हणजे पहिला भार सक्सेस का अनसक्सेस झाला?
हां,
हो,
पहिला बार सक्सेस झाला
पहिला भार एकदम सक्सेस झाला आपला. म्हणजे नाही आवाज चाललं होतं पण धरला म्हटलं तेवढं माणसं लक्ष देतं बा, या हिशोबाने धरलं होतं आम्ही ते.
हां,
झाडं डेव्हलप होते बा धरल्याच्या हिशोबानं, पण मग
असं.
धरल्याच्या हिशोबाने
हां,
भरपूर बार म्हणजे भरपूर दिलं त्यांनी
म्हणजे Rama Agrotech कसं म्हणजे कसं सजेस्ट तिथपर्यंत तुम्ही कसं पोहोचला?
आम
तिथपर्यंत. म्हणजे आमच्या वस्तीवर म्हणजे गावात आमचं ते असा रवींद्र मुसमाडे त्यांच्याकडे येत होते खत. मग त्यांनी आम्हाला सांगितलं की रिझल्ट चांगले आहे. मग आम्ही त्यांना बोलवलं, ती बागेत आली, आम्हाला सांगितलं असं असं काय वापराय, बायोसृष्टी दिली त्यांनी आम्हाला टेप लावायला लावली फळाला. आम्ही टेप लावले होते, 8 दिवसात टेपमध्ये एक बोट अंतर असं वाढलं होतं डायरेक्ट.
गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी तुम्हाला काय फरक जाणवतोय?
यावर्षी
ह्या वर्षी कळीचे स्ट्रोक एकदम मोठे आहे.
हां
तसे मागच्या वर्षी सुरुवातीला हे नव्हते, नंतर ते 2 महिन्यानंतर शेड्यूल चालू केलं होतं आपण.
शेड्यूल चालू केलं होतं, म्हणजे बाग सेटिंग झाल्यानंतर आपण चालू केलं होतं.
2 महिन्यानंतर सेटिंग झाल्यानंतर.
हां, 1-2 ड्रम सोडल्यावर रिझल्ट आला का पूर्ण शेड्यूल?
हो, 2 म्हणजे 2 ड्रम सोडल्यावर लगेच ते एवढा नाही, पण मग पूर्ण शेड्यूलर follow केलं,
Step by step, step by step.
Step by step.
step by step जर केलं.
सर घ्या तुम्ही.
तर शेतकरी मित्रांनो, समजा आपले तुमचे भावकी का काय मित्र आहे तुमच्या ते भाऊचे,
भाऊ आहे, भाऊ.
चुलत भाऊ आहे.
तुमची बाग आहे का? आहे. मग तुम्ही आपल्या प्रोडक्ट आपले वापरले का आधी? नाही वापरले अजून.
नाही, अजून नाही आवड
पण मला सांगा का तुम्ही यांची बाग मागच्या वर्षी बघितली, तुम्ही त्या वर्षी बाग बघता, तुम्हाला फरक काय वाटला दोन्ही मागच्या वर्षीमध्ये आणि आत्ताच्या वर्षीमध्ये, म्हणजे काय फरक वाटला तुम्हाला?
फरक चांगला आहे ना. भारी आहे आता.
नाही नाही, जे आहे ते बोला, नाही का?
आहे ना.
ती मागच्या वर्षी समजा तुम्हाला ही बाग काय दिसायची, आज तुम्हाला कशी लोड दिसते, तुम्हाला फरक काय वाटला दोन्हीमध्ये?
काय फळं बिळं कसं काय बा?
फरक चांगला आहे.
फरक चांगला आहे. म्हणजे तुम्हाला म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा तुम्हाला ही बाग चांगली वाटली,
हो, चांगली.
शेतकरी मित्रांनो, आमच्या बागावरती तेल्या होता.
तेल असल्यामुळे
तर सुरुवातीला आमच्याकडं म्हणजे कन्सल्टंट एक दिवस आला तो, माहिती नसल्यामुळे आम्ही कन्सल्टंट लावला होता.
माहिती नसल्यामुळे तुम्हाला. हां बरोबर.
पण ते आले आणि खोडावर तेल्या बघितल्यानंतर त्यांनी बाग घ्यायला नकार दिला.
टाळाटाळ केली त्याची.
टाळाटाळ केली, म्हणजे त्यांना कॉल केले आम्ही भरपूर, येतो येतो, आलेच नाही ते.
येतो बा येतो बा, आले नाही.
त्यांना गॅरंटी येऊन गेली की हे तेल आहे, हे बाग सक्सेस होणार नाही.
मग हो,
होणार नाही आणि आपल्या नावाची बदनामी करायला नको.
मग त्यानंतर योगायोगाने आमची सरांची भेट झाली. सर म्हणे मग आम्ही सरांची सांगितलेलं शेड्यूल फॉलो केलं.
फॉलो केलं.
त्यानंतर बागेत तेल्याचा म्हणजे दिसलाच नाही परत.
आणि
मग तुम्ही रामा ॲग्रोटेकचे उत्पन्न वापरल्यामुळं तुम्हाला त्याच्या बागेमध्ये तेल दिसलंच नाही.
हो, दिसलाच नाही परत त्याला.
नाही, फळावर पण नाही.
आज तुम्हाला दिसलं कुठं तेल आहे का कुठं आज?
आज पण त्याला आज नाही
आज पण त्याला नाही
शेतकरी
दिसत नाही.
मित्रांनो.
मित्रांनो, मार्केटमध्ये कन्सल्टिंग करणारे भरपूर लोक असतात, पण शेतकऱ्याला गॅरंटी देणारे फक्त रामा ॲग्रोटेक कंपनीचे प्रतिनिधी असतात आणि त्या प्लॉटवरती प्रॉपर काम येऊन काम करणारे, आणि तुमचा जर रोग असेल तेल्या वगैरे तर तेल्यावरती प्रॉपर काम करणारे म्हणजे Rama Agrotech company मार्केटमध्ये. तर सर्व शेतकऱ्यांनी Rama Agrotech उत्पन्न वापरले पाहिजे सर.
हो,
मित्रांनो
हो, वापरलेच पाहिजे.
प्रत्येकाने वापरले पाहिजे.
आता जरी बघितलं तर ह्या टोटल बागेवर किंवा काही ठिकाणी झाडावर तेले आणि खाली फांदीवर तेल्यावर फळं आपण त्याच्या योग्य सेट केले. आणि मागून काय झालं, ज्या 4-5 दिवसापूर्वी मला फोन आले ते शेतकरी बांधव, जिथं आपलं Rama Agrotech चालू नाही, म्हणजे ऑर्गेनिक चालू नाही आणि केमिकल चालू आहे, तिथं बागेत तेल्याचं आता आक्रमण झालेलं आहे. मग बऱ्याच जणांचे फोन येतात, आता आपल्या बागेवर एवढं वातावरण खराब होतं, दमट होतंय, उष्ण होतंय, कुठं काय जाणवलं तुम्हाला आतापर्यंत?
नाही, अजूनपर्यंत कुठंच नाही, टिपका सुद्धा नाही दिसला बागावर.
नाही, अजून कुठंच नाही, टिपका नाही.
टिपका सुद्धा नाही.
हा,
आणि ज्यांचे नुसतं नुकतंच सेटिंग झालं तिथं पण त्याला अटॅक केलं आहे का, तर तिथं आपला रामा ॲग्रोटेकचा आत्तापर्यंत एकही कॅन्ड नाही, औषध नाही, निमकरणाची सुद्धा स्प्रे झालेली
नाही.
नाही.
नाही. ही किमा आहे रामा ॲग्रोटेकची. आणि या ज्यावेळेस सुरुवातीला मी तर आलतो, बागेवर प्रचंड तेले असल्याने मी पण आता रिस्कमध्येच काम करायचं म्हणलं आपल्याला इथं तरी, तर काम केलं 8-10 दिवसामध्ये तेल्या कवर झाला. तेल्या कवर झाल्याच्या नंतर बाग 1 महिन्यामध्ये आपण हार्वेस्ट केली. परत रेस्ट पिरियडला पहिल्यापासून काम चालू केलं. रेस्ट पिरियडला काम चांगलं केल्यामुळंच आज आपल्याला दिसू राहिले एका झाडावर 150 सेटिंग काय रेस्ट पिरियडपासून आहे. त्याच्यामुळंच काय झालं, ही सगळी सेटिंग वगैरे व्यवस्थित आहे. आणि ज्या नवीन शेतकरी आता काय झालं की इथं कन्सल्टिंगचं खूप मोठं फॅड ह्या एरियामध्ये, हे वापरू नका ते वापरू नका. आज एवढं हे डाळिंब स्पेशल, ही डाळिंबामधली सगळ्यात मोठी क्रांती आणि किमाई, एवढं चांगलं प्रोडक्ट बाजूला ठेवून त्या बागा सक्सेस नाही आहे सर. आज इथं जर बघितलं 70-80 लोड सेटिंग जिथं Rama Agrotech चालू आहे तिथं सर 100+ सिटिंग आहे आणि जिथं Rama Agrotech नाही आहे तिथं 70 पण बागा फेल आहे, काही ठिकाणी बागा पण फेल आहे.
बागा फेल आहे, काही ठिकाणी बागा पण फेल आहे. शेतकरी मित्रांनो, यात मला अशी बाग रूट दिसते, तर या बागेकरता Rama Agrotech कंपनीचे या ठिकाणी बघू शकता की मी रूट मॅजिक वापरले, मिक्स मायक्रो रूट 555 वापरले, बायोसृष्टी वापरले, बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल वापरले, निमकरंज वापरले आणि कळी करता जबरदस्त म्हणजे असणारं रामा मॅजिकची फवारणी घेतली आहे. आणि जे म्हणतो आपण बॅक्टेरिया बेस असणारं म्हणजे ऑल बॅक्टेरिया असणारं आपलं Rama Agrotechचं बायोक्रांती या ठिकाणी वापरले शेतकरी मित्रांनो. आणि अशी जबरदस्त मला सेटिंग दिसते. आणि या तेलाग्रस्त बागेमध्ये खोडावरती तेला होता तरी पण आज तुम्ही 150 कळीत सेटिंग दिसते तुम्हाला या ठिकाणी. तर जबरदस्त रिझल्ट भेटला शेतकऱ्या मित्रांनो. सर्व शेतकऱ्यांनी हे Rama Agrotech कंपनीचं उत्पादन वापरणं गरजेचं आहे. एकदा जरूर एकदा वापरून पहा. धन्यवाद.
तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल आणि मागच्या सलग 2 वर्षापासून दुसऱ्या बारासाठी सलग Rama Agrotech कंपनीवर विश्वास ठेवला त्याबद्दल तुमचे आभारी आहोत. मित्रांनो, ह्याच बागेमध्ये आपण हार्वेस्टिंगचा व्हिडिओ अपलोड करणार आहे आणि तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या Rama Agrotech ह्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.